बीडमधील ऋषिकेश पुरी या गावातील एका शेतकऱ्यानं पेरूची लागवड केली आहे. पेरू फळ शेतीमधून या शेतकऱ्याला प्रत्येक वर्षी 5 ते 6 लाखांचा फायदा होत असल्याचं देखील शेतकऱ्यानं म्हटलंय. पेरूच्या झाडांवरती पडणाऱ्या रोगांवर नियंत्रण व्हावं यासाठी शेतकऱ्यानं उपाययोजनाही केलेल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्याला चांगलं उत्पन्न मिळतंय. तर याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विष्णू बुर्गे यांनी.
बीड जिल्ह्यातील शेतकरी आता आधुनिक शेतीकडे देखील वळल्याचं पाहायला मिळतंय. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यानं एका जांबाच्या झाडाची लागवड केली. मागील 5 वर्षापासून जे आहे ते या ठिकाणी उत्पन्न मिळायला सुरुवात झालेली आहे.
मी ही पेरूची अर्धा एकर बाग केलेली आहे. साधारणतः माझ्या एका झाडावरती 200 ते 250 फळ बांधून झालेलं आहे. त्याला फॉर्म आपण सुरुवातीला फॉर्म लावलेला आहे. हा फॉर्म आणि याच्यावरतून आपण पिकाचं संरक्षण म्हणून कॅरी बॅग बांधलेली आहे. आपण 5 वर्षापूर्वी बाग लावलेली, आता ही माझी चौथ्या वेळेसची बाग आलेली आहे. तर साधारणतः 6-7 लाख रुपये मला बागेमधून दरवर्षी भेटतात.
दरवर्षी दुष्काळग्रस्त जरी बीड जिल्ह्याची ओळख असली तरी नवे प्रयोग शेतकरी करत आहेत आणि कृषीच्या क्षेत्रामध्ये प्रगती करत आहेत असंच आपल्याला पाहायला मिळतंय. विष्णू बुर्गे, zee 24 taas, Beed.
कांद्याला चांगला बाजारभाव मिळावा म्हणून शेतकऱ्यांनी बराखीत कांदा साठवून ठेवलाय. मात्र सध्या वातावरणातील बदलामुळे बराखीत साठवलेला कांदा खराब होतोय. तर साठवलेल्या कांद्याला अजून चांगला बाजारभाव मिळेल अशी शेतकऱ्यांना आशा आहे. तर या शेतकऱ्यांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी हेमंत सापोडे यांनी.
मी सध्या कांद्याच्या वखारीजवळ आलेलो आहे. आपण पाहू शकता शेतकऱ्यांनी अद्यापही मोठ्या आशेने कांदा हा वखारीत साठवून ठेवलेला आहे. कांद्याला सध्या 300 पार बाजारभाव गेलेले आहेत, मात्र अद्यापही चांगले बाजारभाव मिळतील अशा आशा शेतकऱ्यांना आहे, कारण की कांद्यातला मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी खर्च केलेला आहे. तर दुसरीकडे वखारीत साठवलेला कांदाही मोठ्या प्रमाणात सडून खराब होत असून या सर्वांचं गणित जुळवून चांगला बाजारभाव मिळेल या आशेने शेतकऱ्यांनी आता कांदा साठवून ठेवलेला आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी शेतकरी आहेत. बाबा, काय सांगाल, किती पिशवी कांदा आहे?
कांदा 1300 पिशी कांदा आहे. आतापर्यंत 350 पिशी विकलाय. 5.5 लाख रुपये झाली. अजून असे आहे का जवळजवळ 15-16 लाख व्हावं अशी आशा आहे.
जोपर्यंत तेवढ्या बाजारभावापर्यंत कांद्याचे भाव जात नाही, तुमच्या मनात जे आशा आहे तोपर्यंत कांदा साठवून ठेवणार.
तेपर्यंत कांदा साठव, पण कांदे सड होती काय मोर काय सांगता येतं निसर्गाच्या मोर असं होईल.
शेतकऱ्यांनी जो काही खर्च केलेला आहे तो खर्च पाहता कांद्याला चांगला बाजारभाव मिळावा अशा शेतकऱ्यांची सध्या सध्या पाहायला मिळत असून निसर्गाची साथही तितकंच असणं महत्वाचं असणार, कारण की वातावरणातील बदलामुळे कांदा मोठ्या प्रमाणात सडून खराब होत आहे. हेमंत चापुडे, झी मीडिया, शिरूर, पुणे.
वाशिममध्ये यंदा शेतकऱ्यांनी 24,000 हेक्टर क्षेत्रावर कपाशी पिकाची लागवड केली. मात्र वातावरणातील बदल आणि सततच्या पावसामुळे कपाशी पिकांवर मोठ्या प्रमाणात रोगाचा प्रादुर्भाव झालाय. या रोगामुळे फुलं गळून पडत असून पानं लाल पडतायत. कपाशी पिकं धोक्यात आल्यानं शेतकऱ्यांच्या चिंतेत आणखी वाढ झाली आहे. तर इथला आढावा घेतला आमचा प्रतिनिधी गणेश मोहळे यांनी.
वाशिम जिल्ह्यामध्ये सोयाबीन पिकाचे सर्वाधिक पेरा केला जातो. खर्च अधिक उत्पन्न कमी अशी स्थिती निर्माण झाल्यामुळं यावर्षी काही शेतकऱ्यांनी कपाशी पिकाकडे वळालेले आहेत.
मागच्या वर्षी सोयाबीनाला भाव नव्हते, मागच्या वर्षी नाही तर ह्या चालू वर्षात नाहीत आणि यावर्षी आम्ही कपाशीकडे वळलो तरी याच्यावर लाल्या असा रोग आला सततच्या पावसामुळं, तरी हे जो लाल्या रोग आहे तर हे यानं पूर्ण असं हे खाऊन घेतलं, म्हणजे त्याला बोंड नाही राहिलं, फूल नाही, पातं नाही, काही नाही, एकदम त्याला त्याची परिस्थिती बिकट झाली.
पिकात जरी बदल केला असला तरी शेतकऱ्यावर जे आसमानी संकट आहे त्यामुळं शेतकरी पुरते हतबल झालेले आहेत. Ganesh Mole, Zee Media, Washim.
नाशिकच्या येवला तालुक्यातील तळेवाड्यात विकृत व्यक्तीनं 1 एकर वांग्याचं पीक कोयत्यानं कापून नष्ट केलंय आणि या घटनेमुळे परिसरात संताप व्यक्त करण्यात येतोय. अज्ञात व्यक्तीविरोधात पोलिसांनी कठोर कारवाई करावी अशी मागणी शेतकरी ज्ञानेश्वर आरखडे यांनी केली आहे. वर्ध्यातील आष्टी तालुक्यात मोसंबी फळावर अज्ञात रोगाचा प्रादुर्भाव झालाय. सततच्या पावसामुळे फळगळती होते, त्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. मोसंबी बागायतदारांना करोडो रुपयांचा फटका बसतोय. कृषी आणि महसूल विभागाचं पूर्णपणे दुर्लक्ष होत आहे. अकोल्यातील रुईखेड इथं ढगफुटी सदृश पाऊस झाला, यामुळे या गावात पुराचं पाणी शिरलंय. तर पावसामुळे मुख्य रस्त्यांना देखील तलावाचं स्वरूप प्राप्त झाल्याचं पाहायला मिळतंय आणि या पावसामुळे शेती पिकांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता आहे. बीड जिल्ह्यातील पाटोदा तालुक्यात जोरदार पाऊस झाला. या पावसामुळे धाराशिवमधली मांजरा नदी दुथडी भरून वाहू लागली आहे. मांजरा नदीला पूर आल्यानं मांजरा धरणातील पाणीसाठा झपाट्यानं वाढलाय. त्यामुळे धाराशिव, बीड, लातूर या जिल्ह्यातील पाणी टंचाईचं संकट काही अंशी दूर झालंय. बारामती शहर आणि परिसरात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसानं हजेरी लावली आहे. शहरात विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस झालाय. तर पावसामुळे काही ठिकाणी सखल भागात पाणी साचलंय. तसंच उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना पावसामुळे दिलासा मिळाला.